मित्रांनो नमस्कार, शुभप्रभात. आज आहे मी श्रीनगरला आणि बस जस्ट आता निघालो आहे 8 वाजता. तो हा आहे हायवे आहे जो की जातो सोनप्रयागसाठी पुढं केदार. तो ज्या हेवी ड्रायव्हरनं आणलं रुद्रप्रयागपर्यंत सोडलं मला. मला तर इतकी भीती वाटत होती, कारण का भूसंक्रमण झालेले इतक्या म्हणजे ते म्हणजे भूस्खलन, सॉरी भूस्खलन झालेले इतकी पहाड आहे होते, म्हणजे एकदम फाटून हातात आली होती, म्हणजे खूप जास्त. मी तर डोळे राहून होतो, कारण का ते पहाड कधी पण हे होऊ शकते भूस्खलन, आणि ते खूप जास्त आहे इकडं जिथपर्यंत रुद्रप्रयागपर्यंत खूप जास्त प्रमाणात होतं. आणि पुढं आहे का नाही माहिती नाही, पण खूप जास्त प्रमाणात होतं. आणि त्यानं इतकी फास्ट गाडी आणली, ते पण त्या पहाडी इलाक्यातून, ते पण टू व्हीलर स्कूटी होती त्याची. लिफ्ट पाहिजे आपल्याला सोनप्रयागपर्यंत, आणि जवळपास आता 11 किंवा 12 वाजत आले असणार. काही सिनेमॅटिक्स पाहिलेच तुम्ही सुरुवातीचे. सो या अगोदर मी सांगितलंच की मी बद्रीनाथच्या रस्त्याने निघालो होतो जायला, पण ज्या दादाने मला लिफ्ट दिली त्याने सांगितलं की तू बद्रीनाथच्या रस्त्याने चालला आहे म्हणून. मी म्हटलं मला केदारनाथला जायचं आहे. तो त्याने विचारलं अगोदर तुला कुठं जायचं आहे म्हणून. मी त्याला सांगितलं मला तर केदारनाथला जायचं आहे. त्याने मग म्हटलं की तू बद्रीनाथच्या रस्त्याने आहे म्हणून. सो मी वाचलो तिथंच, नाही तर मी खूप इकडे 70 किलोमीटर गेलो होतो त्याच्यासोबत. सो पाहतो इथून लिफ्ट पाहतो पुढं जायसाठी सोनप्रयागसाठी, आणि तिथून मग केदारनाथ राहील 16 किलोमीटर. ही गंगा नदी आहे जी की येते, सॉरी गंगा आहे कोणती आहे माहिती नाही, I think अलकनंदा आहे वाटते. ही बद्रीनाथवरून येते अलकनंदा. आणि सो चाललो पुढं पुढं जायचं आहे केदारनाथ. एकदम फॉरेनर टाईप आहे. सो पुढं जायचं आहे याच वेळेने केदारनाथ. केदारनाथ जाता है बाबाजी ये रास्ता? केदारनाथ जाता है रास्ता? ठीक आहे ठीक आहे. आणि आता पर्वत आहे, पर्वतावरती घर आहे, ते एकदम पाहण्याजोगतं आहे. म्हणजे खूप असं पहा वाटते असं टेंटला. मी तर हे विचार करत आहे की आपला स्वतःचा टेंट कधी लावणार आहे पहाडावर. कम खास होईल जेव्हा टेंट लावून आपण तेव्हा.
माझं हे काय होतं ते लिफ्ट मागायचं बोर्ड कुठंतरी पडलं आहे खाली, पाहा लागेल, इथंच कुठंतरी पडलं असेल. चला पाहून घेऊ, नसलं तर मग बनवून घेऊ एक नवीन. तर लिफ्ट मागायचं जे कार्ड होतं ते मागच कुठंतरी पडलं, जिथं मी उतरलो होतो. समजा ते पोलीसवाल्यांना बियर आणून द्यासाठी उतरलं होतं, त्याच्याच पैशानी तिथं पडलं असेल, नाही तर आता आता जिथं उतरलो होतो तिथं तर नाही आहे पाहायला, तिथंच पडलं जिथं मी पोलीसवाल्यांना बियर आणून द्यासाठी थांबलो होतो तिथं. सो माहीत आहे का, हे आंब्याचं झाड आहे आणि याला आंबासुद्धा लागलेला आहे. वा भाई, पण तोडता येणार नाही, खूप उंच होते. आणि या घरवाल्याचं असन त्याचं लक्ष राहते. आपल्याला रस्त्याने पण भेटायला आंब्याचे झाडं, पाहू एखादा आंबा पण तोडू. सो मजा येत आहे. आणि हे पहाडी घरं पाहून जास्तीत जास्त मजा तर ही पहाडी घरं पाहूनच येत आहे. वेगवेगळ्या स्ट्रक्चरचे बांधलेले घरं आहेत पहाडावरती पण. सो मित्रांनो, आपलं ते जे लिफ्ट कार्ड हरवलेलं होतं, थोडं दूर आलो, 1 किलोमीटर अंतरावर चालत चालत आलो. तो हे एक दुकान आहे आणि या दुकानात हे दादांनी काढून दिलं. दिखाव भैया. हा असं काहीसं काढलेलं आहे, भारत यात्रा ऑल इंडिया ट्रॅव्हलिंग परम वैभवम नेतुमेत स्वराष्ट्रम. आणि हे चॅनलचं नाव आपलं Vishwa Bhraman. सो याला प्रिंट करायचं आहे. हां वैसाही. सो हे काढलं, मागच कुठंतरी हरवलं होतं. 10 रुपयाची एक प्रिंट आहे, कलर प्रिंट 2 काढल्या कलर प्रिंट, आणि एक लॅमिनेशन आहे 20 रुपयाचं, असे 40 रुपये लागले. सो हे आहे ते. आणि यांना आपल्याला थोडं आसानी इझी जाते लिफ्ट मागायसाठी, नाही तर थंब दाखवून खूप वेळ लागते लिफ्ट मागायसाठी. आणि हे दाखवलं की त्वरित लिफ्ट भेटते. सो लिफ्ट कार्ड काढलं आहे, आता जस्ट प्रिंट करणार आहे. सो मित्रांनो, मी इथं कोणचं गाव आहे? अगस्त्यमुनी. तो मी अगस्त्यमुनीला होतो आणि इथं लिफ्ट मागत होतो. सो तो माणूस आला मला आणि म्हणतोय की इथं लिफ्ट नाही भेटणार, हे नाही भेटणार, ते नाही भेटणार. जसं की म्हणजे मी त्याच्या घरी राहून उभं राहून लिफ्ट मागत आहे असं त्याला वाटत आहे. पण आत्तापर्यंत त्याला नाही माहिती मी महाराष्ट्रातून उत्तराखंडपर्यंत लिफ्ट घेऊन आलेलो आहे म्हणून. तो म्हणतोय की जा कमाव, असं का तसं का. अरे भाई, हा माझा कॉन्टेंट आहे, तुला काय माहिती. सो मी लिफ्ट मागत आहे, हा त्याला नाही माहिती काय करणार, काय करताय काय नाही. त्याचं म्हणणं पण त्याला वाटतं असणार की मी भीक मागत आहे, पण भीक नाही मागत आहे. हा माझा कॉन्टेंट आहे, लिफ्ट मागणं आणि ट्रॅव्हल करणं. आत्तापर्यंत मी जितकंही ट्रॅव्हल केलं आहे, कन्याकुमारी, नेपाळ आणि खूप काही, मुंबई, रायगड आणि हे पण आत्ता इथं उत्तराखंडपर्यंत आलेलो. तो मला सांगत आहे की भाई तू लिफ्ट का मागत आहे असं तसं आत्ता सांगत होता. जस्ट मी रेकॉर्ड नाही केला, पण त्याला बोललो की त्याच्याशी तुझं काय घेणं देणं, मी लिफ्ट मागत आहे, मी सर्व करत आहे, तुझं काय घेणं देणं. त्याची गाडी ॲक्च्युली काय माहीत आहे का, त्याची स्वतःची टॅक्सी आहे, टॅक्सी आणि तो म्हणजे त्याला काही सकाळपासून काही भेटलं नसेल, गिराईक कोणी आणि मग मला म्हणताय तो की तू लिफ्ट का मागत आहे, असं तसं मला सांगून म्हणजे मला सांगत आहे तो. खूप काही सांगितलं त्यानं आत्तापर्यंत, खूप काही भाषणबाजी केली. मी ऐकून घेतलं जस्ट आणि त्याला सांगितलं त्याच्याशी तुला काय घेणं देणं. तो बोलला की तुला काही काम नाही तर काम लावून देतो. भाई, माझ्यापाशी सर्व काही कामं आहे, सर्व काही शेतीवाडी आहे, शेतीवाडी करतो, शेतकरी माणूस आहे, महाराष्ट्रातला आहे. सो तू मला काय ज्ञान पेलून राहिला माहीत आहे का? तो जास्तीचाच ज्ञान पेलत होता. तो गाडीपाशी उभा आहे तो आणि हा हायवे आहे, या हायवेवर लिफ्ट मागत आहे. म्हणजे दिवसभरात माहीत आहे का 36 लोकं भेटतात वेगवेगळे. कोणी एकदम फ्रेंडली असते, कोणी एकदम जास्तीच रूडली राहते. तर त्याच्याशी माझं काही घेणं देणं पण नव्हतं. तो आला तिकडून सरळ मला सांगून राहिला की असं काय करताय, तसं काय करताय. म्हणजे मी म्हणजे एकदम जास्ती फडफड करून राहिला होता. मी पण जरा जरा सुनून दिलं त्याला, जरा सांगितलं त्याला समजावून. सो असं आहे. आता इथून पुढं पाहतो लिफ्ट, इथून नाही मिळाली तर पुढं जातो आणि पुढं जातो, पुढून लिफ्ट पाहतो. सो ट्राय करतो. म्हणजे असं काही जेव्हा तुम्ही ट्रॅव्हलिंग करता ना, त्यामध्ये तुम्हाला खूप काहीसे वेगवेगळ्या टाईप्सचे लोकं भेटतील, जे की काही फ्रेंडली असतील, म्हणजे खूप जास्त फ्रेंडली असतील, काही काही एकदम फॅमिली टाईप माहोल राहतील, कुठं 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 एकदम विरोधात येतील. आणि जसा हा आहे, याच्याशी मी बोललो पण नाही, तो सरळ आला आणि मला सांगायला लागला का असं तसं तसं. सो हा एक इच्छाच आहे. क्या नाम है भैया आपका?
सचिन.
हां, आणि यांनी खूप हेल्प केली ह्या म्हणजे यानं मला यूट्यूबबद्दल काही विचारलं आणि थोडं बहुत महाराष्ट्राबद्दल याला माहिती पाहिजे तुम्ही सांगितली. थोडं बहुत म्हणजे याच्यामध्ये थोडा एक महाराष्ट्राबद्दल जाणून घेण्याचं एक मला हे दिसली उत्कंठा, त्याबद्दल त्याला मी सांगितलं महाराष्ट्रातली काही ती माहिती. सो मित्रांनो, ही आहे मंदाकिनी नदी आणि याच्या अगोदर जिथं थांबलो तो लिफ्ट झाला, जिथं आपला लफडा झाला होता, म्हणजे मी नव्हता केला, तो पुढचा आला होता लफडा करायला. सो जिथं ते झालं होतं ते मी समजावून सांगितलं, मग त्याला ते समजला. आणि मग काय तिथं थांबलो थोडा वेळ आणि तिथून एका दादानं लिफ्ट दिली बुलेरोमध्ये आणि कमीत कमी 2-4 किलोमीटर सोडलं आणि एका हॉटेलपाशी येऊन थांबवलं. सो थांबवल्यानंतर माहिती आहे काय झालं, त्यांनी या हॉटेलवर थांबवलं आणि याला पैसे दिले हॉटेलवाल्याला. मी म्हटलं का थांबवली, तर ते बोलले काम आहे म्हणून. आणि पैसे दिल्यावर म्हणतोय की जात जा जेवण कर जाऊन. मी म्हटलं हा, मला तर जेवण नाही करायचं, म्हणजे सकाळी निघालो आहे मी गुरुद्वाराहून जेवण करून. मग मी म्हटलं मला तर जेवण नाही करायचं, पण ना म्हणजे जेवण करेन म्हणजे तिथपर्यंत आम्ही इकडून येतो म्हणजे समोरून. सो ते पुढे गेले या वेणी आणि हे ते एक हॉटेल आहे आणि असा काहीसा नजारा आहे आतमधला असा आहे. आणि बाहेर ही मंदाकिनी नदी आणि हे पहाड आणि जिकडे तिकडे हिरवाळच हिरवाळ. दादा यांनी जेवण अफोर्ड केलं होतं आणि ही त्यांची गाडी आहे. अरे नाही भैया, अरे
अरे तेरे को तू मेरे यहाँ का है ना, आराम से चाहिए, ठीक है.
आप पैसे नाही पाहिजे होते, हे बघा, त्यांनी पैसे दिले, 200 रुपये पैसे दिले.
एक नंबर, एकच नंबर. हा सरळ हायवे जातो केदारनाथसाठी आणि हा जातो उखीमठसाठी. आपल्याला जायचं. तर मित्रांनो, खूप वेळानंतर एक लिफ्ट भेटली, जे की भेटली कुठून? कहाँ से मिली वो?
गुप्त काशी.
सो गुप्त काशीहून एक लिफ्ट भेटली आहे खूप वेळानंतर. थोडा तिथं उभा होतो 10 मिनिटं आणि लिफ्ट दिली आहे या भावांनी. क्या नाम है आपका भाई?
ज्ञान.
ज्ञान. आपका?
मेरा बिपिन पवार.
बिपिन भाई हे आर्मी मध्ये आहेत. आपका नाम भाई?
आकाश. आकाश.
आकाश. सो हे चालले तर आता सोनप्रयागसाठी, सोनप्रयाग के लिए जाते ना, तो सोनप्रयागला चाललेत आणि लिफ्ट आहे कमीत कमी 30-40 किलोमीटर. 30-40 हो का? ठीक आहे, 30-40 किलोमीटरची लिफ्ट आहे. आणि भाईसाहेब इतका जाम लागलेला, खरीच अर्धा घंटा आम्ही थांबलो तिथं मागं, अर्धा तास थांबलेलो गाडी. आणि हे भाईसाहेब आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचा आयडेंटिटी कार्ड दाखवून आम्ही गाडी कशी तरी काढली पुढं. आता हे चालली पुढं आमची गाडी आणि पुढे पण काही गाड्या आहेत. सो आता चाललोय पुढं.
1 hour later.
So मित्रांनो, पोहोचलो आहे सोनप्रयागला आणि इथं रजिस्ट्रेशन दाखवा लागते आणि मेडिकल टेस्ट पण होते. सो मी आता चाललो आहे लंगर, तिथं चाललो आहे, तिथं थोडं जेवण करतो आणि तिथं थोडा आराम करतो. आणि इथं हा स्थान आहे, इथं येऊन थोडं परमिशनचं विचारायचं आहे टेंटमधून टेंट लावायसाठी. सो ते बोलले की थोड्या वेळाने म्हणून 6 वाजता. सो 6 वाजता यायचं आहे, तर अगोदर लंगरमध्ये जाऊन जेवण करायचं आणि थोडा आराम करतो, त्यानंतर काही अपडेट देतो. ठीक आहे. तर मी आता माहिती आहे तुम्हाला कुठं पोहोचलो आहे, तर सोनप्रयागला. सो हे साईडला आहे, हे भंडारा घर आहे एक, दिल्लीचं एक ट्रस्ट चालवते. सो इथं भंडारा चालू होणार आहे 6 वाजता आणि मी पॉवर बँक पण चार्जिंगला लावला आहे. सकाळपासून निघालो आहे प्रवासासाठी 8:30 वाजता, 9 वाजतापासून. आत्ता मी पोचलो आहे 4 वाजेपर्यंत इथं. आणि सरकारनं पार्किंगची व्यवस्था खूप जबरदस्त केली आहे गाड्यांसाठी, 4 wheelers, 2 wheelers. So 4 wheelers फक्त, 2 व्हीलर्स नाही. आणि इथं आलो आहे मी आता. बाकीचे ते दोघं होते, ईश्वर आणि तो एक दिल्लीचा, तो इकडं आंघोळ करायला गेले कुठेतरी. आणि हा एक म्हणजे महत्त्वाचा, आईनं फोन करून सांगितलं होतं की कापराची वडी पाहिजेत म्हणून, वरतं ऑक्सिजनची कमी भासणार तर कापराची वडी पाहिजे म्हणून मी घेतली. ते एक 10 रुपयाच्या 2 वड्या भेटल्या. आणि आता या पार्किंगमध्ये आहे मी. आणि हे साईडले पहाड पाहू शकता तुम्ही, किती मोठे मोठे पहाड आहे, पूर्ण पहाडच पहाड आहे आणि खूप मोठे मोठे आहेत.
सो आजचा ब्लॉग थोडा काही खास नव्हता, ट्रॅव्हलिंगच केलेलं आहे फक्त. हा ते अनुभव आलेला एक अनुभव म्हणजे जो की आपल्याला भेटला होता एक छपरी माणूस, त्याने काय काय बोललेलं ते माहितीच आहे. मी त्याला उत्तर पण दिलेलं, जेव्हाचं उत्तर तेव्हाच दिलं त्याला मी. आणि जास्ती वाद वाढवायचा नव्हता, कारण आपण या राष्ट्रातला म्हणजे आपण या राज्यातला नाही आहे आणि ट्रॅव्हलरचं एकच फर्ज असते की पुढच्याशी वाद न करता त्याला समजावून सांगणं. सो मी पण त्याला समजावून सांगितलं आणि तो समजला पण. आणि बस त्यांना इतकंच नव्हतं म्हणायला पाहिजे की तू भीक मागत आहे म्हणून. भीक नव्हतं मागत मी, माझं एक कॉन्टेंट आहे आणि ते कॉन्टेंट पूर्ण करत होतो, लिफ्ट घेऊन ट्रॅव्हल करणं आणि एक्सप्लोअर करणं. आणि उद्यापासून आपण केदारनाथजीचा चढाईला सुरुवात करणार आहे. सो हे एक सोनप्रयाग नावाचं गाव आहे आणि इथून 5 किलोमीटर अंतरावरती गौरीकुंड असं नावाचं एक आहे आणि तिथून सुरुवात होणार आहे ट्रॅकिंगची. खरी ट्रॅकिंग तिथून सुरुवात होणार आहे. खरी ट्रॅकिंग कमीत कमी 16 किलोमीटर किंवा 14 किलोमीटर आहे असं सांगत होते खाली पण, आणि मी रिसर्च पण केले तर 16 किलोमीटर म्हणून दाखवलेलं आहे. पाहू आता उद्याला काय होते काय नाही. बाकी तर फुल तयारीमध्ये आहे, फक्त मला जास्ती हे वाटत आहे, म्हणजे जास्ती वजन तर माझ्या बॅगीचंच आहे, फक्त त्याचंच मला थोडी चिंता आहे. पाहू आता उद्या काय आहे काय नाही. ठीक आहे. सो असा काही हा क्लायमेट आहे आणि आभाळ पण इकडे यायला लागले आहेत. काय सांगा, उद्या पाणी पण येऊ शकते आणि ट्रॅव्हलिंगमध्ये थोडी, सॉरी, ट्रॅकिंगमध्ये थोडी अडचण पण येऊ शकते. पण काही नाही, पार करायचं आहे आपल्याला, बाकी काही नाही. आजचा ब्लॉग इतकाच होता. सो ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हां, इन्स्टा आयडीला जाऊन नक्की फॉलो करा. आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर जेव्हा करसाल तेव्हाच माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोक पाहतील असंच मला वाटते. सो तुम्ही शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.